पिशू ठेवायला भाऊंचा ना माझा.
तुम्ही तर कहरच केलास. कडाक एक नंबर. केतन भाऊ, आता तू, आता तू, आता तू.
कानाला घालते का फोटो?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही चाललो आहोत ते म्हणजे गावात. मोठ्या भावाने म्हणजे दादाने घेतलेला आहे स्कूटी. त्या स्कूटीचं पूजन करायचं आहे. पूजन केल्यानंतर जायचं आहे म्हणजे ढाब्यावर जेवायला सत्तूच्या भावाच्या इथे. सो आजचा दिवस पण आमचा थोडा बिझी असणार आहे. सो चला तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
इकडं
काय काय
ड्यूक बोलते माझ्या नावावर आहे ना, पप्पा बोलतात मग कंप्लेंट करू शकतो का माझी गाडी काही नेलं असं?
न्या झालं तिला 9 वर्ष काय.
हा?
<laughs> लाजला.
आता बघा.
तो बघायचंच नाही आता.
ये माझा बाबू ये. आता बाबू बरोबर.
होय डुगू शेठ
इकडं पण
मंत्र बोलते. लाजला रे लाजला लाजला र.
तुम्ही कधी आले हो पंढरपूरची?
रात्री लगेच नाही नाईट गाडी चालवली.
रात्री आले का?
काय रे मोती केली वाटते आणि
केले
ओला ओला लग रहा है.
पॅम्पर्स आहे बघ.
एवढा मोठा हाय तरी
ओला कसं आहे?
मोती केले
काय र. उघड डोलो उघड. अरे डोलो उघड.
मामा बघ, मामा बघ, मामा बघ ना.
नाही
मी सोडणार नाही, तू किती पण कर, काही पण कर.
योग्य बोरगे
बोरीला बोर पिकलाय, पोरी तुला बघून.
या पहिले आपण कधी
ते आधी घेतली, लास्ट टाइम पप्पाने घेतली, आता मीच बाकी राहिलं ना, तर नेक्स्ट टाइम पप्पा मला गाण्या घेणार आहेत, मला आणि ताईला एकत्र.
एकत्र अशी लावू.
हा?
बाबू, तुला पण घे इलेक्ट्रिक. जा बापू. सूरज भाऊ.
चला तर मित्रांनो, मस्त गाडीची पूजा वगैरे झाली आणि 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 आता आम्ही निघालो जेवायला सत्तू सोबत, ज्याच्यासोबत मी खाडीत मच्छी पकडायला गेलेलो त्यांचे.
काय टिकली लावायची आहे बघा. हा. हा, आणि भरपूर खूप साऱ्या चिंबोऱ्या हे घेऊन आलेले आहे ते सत्तूभाऊंच्या.
हा, भावाची आज अॅनिव्हर्सरी आहे, म्हणजे ढाब्याची अॅनिव्हर्सरी, एक वर्ष कंप्लीट झालाय. सो आम्हाला बोलवलंय जेवायला.
हा.
सो आमच्यासोबत आहे संकेत, आम्ही तिघंजण जातो जेवायला, मस्त लुगडवून येतो.
हा, आणि बघूयात हॉटेलला आता एक वर्ष ढाबा आहे, हॉटेल आहे, एक वर्ष झालंय आणि आपण पूर्ण हॉटेल पण एक्सप्लोअर करूयात.
हां, येस. आणि चिंबोरे असतील असं मला वाटतंय हो, जेवायला
आणि का? कशावरून?
वाटतंय असं, बघूया.
अच्छा, म्हणजे ते स्वतः पकडायला जातात भाऊ म्हणून का?
हा, येस.
हा.
सो चल पटापट. चला पोचलोय बेलपाडाला, म्हणजे प्रॉपर ढाबा आहे तो म्हणजे बेलपाडामध्ये. आणि आपला भाऊ भेटलेला आहे, तुम्हाला ओळख करून द्यायची गरजच नाही. Welcome welcome तरी कर.
<laughs>
<laughs> चला, हा ढाबा आहे ना, भैरीनाथ ढाबा.
हा आपला बैरनाथ धाबा आहे. भावचा धाबा आपल्या, आपला धाबा.
एक वर्ष झाला ना आताच कंप्लीट?
हा, एक वर्ष कंप्लीट झाला नाही.
अच्छा. सो चला बघूया कसा मेनू आहे. आणि आज लुगडवाला आपल्या सोबत आहे संकेत, ॲव्हरेज काढायला फुल.
चिंबोरी.
वाट लावू.
<laughs> चला, भैरीनाथ ढाबा. शेट काय स्पॉन्सर काय?
हो.
हा, यो पोरगा बघायला भेटेल का आम्हाला?
हा, बघायला भेटेल मग.
स्पॉन्सर काय?
स्पॉन्सर आहे तो.
मालक.
मालक आहे तो आतमध्ये आहे बघ.
हाय काय इथे?
सो चला, ढाबा तर ओके.
अच्छा, हा तो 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 बघतोय. दिसलं का ते?
दिसला दिसला, <laughs> लाजला.
अरे बाबू.
सो चला, एक वर्ष कंप्लीट झालं ना दादा, कॉंग्रॅच्युलेशन. हात माखलं, काय बनवायला घेतलाय? पापलेट.
अच्छा.
पापलेट पट्ट भाऊ.
हो, मग तो कोणाला नाही आवडत.
चला दादा, बरे आहेत ना?
हो, thank you आल्याबद्दल.
हे पण आपले सतीश दादा युट्यूबर आहेत, गाणे आहेत, मस्त आवाज आहे दादा तुमचा.
Thank you, thank you.
कधीतरी सोबत काम करू.
नक्की, 100%. मला तर ती आशा आहेच, पण फक्त मी कधी सांगितल्यावर नक्की एक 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 वेळा, एकच वेळा.
येस, नाही करू करू, येऊ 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 येऊ,
नाही नाही, नक्कीच येऊ, नक्कीच येऊ, फक्त
ताई,
नक्की नक्की.
तुम्ही फोन करा.
Thank you.
So चला, बसायचं का? करायची सुरुवात?
पहिला काय काय आहे बघूया ना.
अच्छा, चिंबोऱ्या पावतान
बोल, तुम्ही बोललात ना चिंबोऱ्या 100% असतील, कारण चिंबोरी पकडणारा माणूस आहे आपल्यासोबत.
100% असतील बाई. माणूस आहे आपल्यासोबत. दादा, चिंबोऱ्याचा काय करणार आहात?
चिंबोरी मसाला.
मसाला.
तेव्हा मसाला बनवला मावशी मामा.
अच्छा मामा नमस्कार.
हा मामा पण.
एक नंबर लागला पाहिजे टेस्ट.
<laughs> याच्यात का ठेवल्या मारायला?
चला.
नाही, बॉईल करून दिलं आता डायरेक्ट बनवायचे.
अच्छा, मला वाटलं आमच्यासारखा मारायला.
अच्छा, डायरेक्ट बनवायचं म्हणजे बॉईल. नाही नाही,
आपण फांगडे तोडायला कसं पाण्यात टाकतो.
रास मेनू आहे, पापलेट आहे, बोंबील, कोळंबी आणि हे काय
कालवा
कालवा.
कालवा.
कालवा
कालवा खावायचा आहे.
कालवा मी
एक नंबर.
एक नंबर.
नाही खाल्ला.
बघू जरा खाऊ एक प्लेट चवीला.
आणि काय मुंडी आहे?
चवीला.
अच्छा,
हा काला मासा
काला मासा,
हे वेगळं आहे का?
फेवरेट. नाही काला तुला साफ करून आणते म्हणून
काला मासा.
अच्छा,
समजना. अरे काय बोलायचं तुला, ही खवला काढून आणत
अजून काय आहे याच्यात? हा,
मुंडी आहे.
मुंडी. हा ढाबा बोलल्यावर पाया मुंडी सगळा सगळा सगळा.
सगळा स्टोअर करून ठेवला.
दादा काय काय मेनू असतं डेली? डेली म्हणजे
इकडे काय आपला मच्छीमध्ये असतात, बोंबील असतात, निवटी, कालवा, माकली, मासा, पापलेट.
बरंच काय काय आहे. सो चला बघूया स्टार्टर काय काय येते.
आणि चिंबोरी पण नेहमी असते.
चिंबोरी, चिंबोरी फेमस आहे आपली.
अच्छा, फेमस आहे का?
चिंबोरी फेमस.
चिंबोरी फेमस.
चला बसतो आम्ही.
चला बघूयात आता. आता आम्ही डिशची वाट बघतो.
चना चना येऊन जवळजवळ अर्धा तास झाला, पण कोण हात लावत नाही. गुड्डू तुझ्या समजलं म्हणा का ना हात लावत?
खातोय आम्ही, तुम्ही पण खाता ना? चावा चाला, मी चावा चावा.
काय यान पोट भरला तर दुसरा खाशील कसा? गुड्ड्याची पण ती स्ट्रॅटर्जी आहे,
सगळी हुशार आहेत.
कोण हात लावत नाही चण्याला.
ती बिचारी खाते तिची. खा बाय.
ती तुला बघून बघून खाते.
या इथं.
चालेल, हिला कुठं तरी बघलंय.
ती बघते आपल्या व्हिडिओ.
ओळखतं का हिला? कशी काय, कशी काय ओळखते
भाऊ, तिला असं वाटलं का माझ्यासमोर टीचर आले का, तसंच तिचे एक्सप्रेशन झाले.
तो?
आणि आपण येणार आहोत म्हणून ताईसा पण आल्यात आपल्यासाठी.
हो, यांचा आहे ढाबा.
हा,
Thank you
तो खाडीत बाबू होता तुमच्यासोबत, त्यांची मम्मी.
मम्मी. हो गुड्डू तरी खाऊन घे, नाही पोट भरणार. घे खा खा,
खाते मी आहे बघा, तुम्ही नाही खाल्ला उलट.
त्यांना पण देस.
घ्या तुम्ही खा.
नाही मी खाला, जाम खाला.
भाऊ घ्या.
भाऊ ना खाणार.
माझा हात बघा.
चलो दिवस दिवस दिवस.
ते बिचाराने तो मेला चनाकोली वडा.
मेन मेन काय पाणी आला असेल, पाणी बघा.
चिंबोरी आहे त्या.
चिंबोरी हा मेन मेनू आलाय ना.
हा,
आणि हो काला मासा.
पापलेट फ्राय आहे.
अच्छा सॉरी सॉरी, पॉपलेट फ्राय.
कालवा, कोलबी.
अच्छा सगळा एकदाच बनवला म्हणून टाइम झाला हो.
हा, हे काय आहे? कालवा.
कोलंबी आणि कालवा, मग अशी कालवा बघला ते ते आहेत.
हा, कालवा आणि कोलंबी.
जरा घ्या,
चला आता दोन्ही आधीकडे असं.
करा सुरुवात. घ्या ताई.
घ्या.
नुसतं मेनू, नुसतं मेनू भाई.
बोंबील फ्राय आणि
स्टार्टर मध्येच पोट भरायचा हो आपला, स्टार्टर मध्येच पोट भरायचा.
100%.
घे.
भाऊ घ्या.
घ्या चला वहिनी, पहिले काय खायचा?
हा लाजता नुसतं लाजता.
काय खायचं? काय खायचं?
पहिले इथूनच सुरुवात करू आपण.
हा घ्या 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 सुरुवात.
घ्या घ्या. लय बाता करतात.
या शेठचा ढाबा आहे. नाव काय शेठ तुझा?
अर्णव.
अर्णव शेठचा ढाबा बाई, एक नंबर हं.
बाबू तू भाकरी किती खातोस? एकच?
भाकरी एक पण पापलेट पाच खाईल.
हा का? हो. तू तिथून इथं काय आला? इथं काय आला?
इथंच तर खेळ आहे सगळा.
इथं इथं का आला?
काय
इथं तर केला यो
कधी नाही, कधीपासून बोलवता ते येत नाही.
येत नाही तसा आला.
जसं डिश आलं तसं बाबू आला.
खा आता लुगडव, आम्हाला ठेव हं.
बाबू आता
कर सुरुवात. काय खाशील पहिले?
आम्हाला ठेव हं.
काय खाशील?
पहिला काय खाणार?
का पट्टे तुला?
चम्मच.
चिंबोऱ्या, कोलबी.
सर्वे करू द्या, सर्वे करतोय.
मला तर वाटतंय पहिले तो कोलबी. नाही, कोलबी सोलायला टाइम लागते.
बाबू काय चॉईस करतो पहिला?
कोलबी नाही खाऊ शकत.
काय पाहिजे?
काहीतरी वेगळाच
लाजला लाजवला तुम्ही त्याला.
लाजला तो, लाजला. नाही खाऊ द्या आता, चला खाऊ द्या.
घ्या ताई.
स्वतः मालक कोळंबी तोडताना.
बाबूनी केली सुरुवात.
बाबू बाबू कशी ठेस आहे? बाबा तोंड बिन लिपवला इकडं बघ. एक नंबर ना टेस? कसा लागतंय? एक नंबर. तो आता बिझी झाला.
पण खरोखर टेस्ट भारी आहे.
नाही टेस आहे इकडे बघ.
मच्छी पण एकदम प्रॉपर झाले मस्त.
कालवा भाकरींची.
हा तो भाकरीशी खाऊया.
भाऊ कसा?
एक नंबर.
डोका घेतले डायरेक्ट पापलेट.
पापलेटचा डोका. चला सगळा लुगडं घेतलाय. आता भाकरी आणि कालवा.
कालवा आता खाऊ.
सो अचानक मध्ये भेट झालेली आहे ती कोणाची दाखवतोय. अचानक मध्ये भेट झाली. काय केतन दादा आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
इथे येतोस का डेली? कसं वाटतं म्हणजे?
काय मित्राच्या मित्राच्या खातिर यायला लागतं ना.
भारी वाटतं ना पण?
मस्त एकदम निवांत.
सो आपली पहिल्यांदा भेट वाटली, पहिल्यांदा भेट झाली.
हो हो,
तो भेटून भारी वाटला. येत जा अधून मधून आमच्या एरियात.
नक्की नक्की नक्की.
<laughs> चला जेवतो आम्ही.
असलं तर येतच असतो इकडं.
येस चलो.
चल जाऊ, चल आता खावायला सुरुवात करू. कपल ना तर.
जेवा जेवा.
घाम फुटला खाऊन खाऊन. टिश्यू ठेवायला भाऊंचा ना माझा.
प्लेट प्लेट.
तुम्ही तर कहरच केलास.
कधीपासून आम्हाला दाखवता हा ताई? काय कधीपासून आपल्याकडेच कॅमेरा. आमच्या प्लेटी बघा, तुमची दोघांची बघा. भाऊ हे तुम्ही टाकले इथं.
माझी ही माझी आहे.
वहिनी बोलते तुम्ही दोन खाल्ल्या. या काय भाऊ
अर्धा इकडं आहे गुड्याचा.
कुठं आहे?
गुड्याने 3 डिश बदलल्या, 1 2 3.
शेट बघा, शेट आरामान.
त्याचा एक अंक झालाय.
कुणाला
कापा का?
काय करत काप रे बाबू काप.
चला
आपल्या धाब्याला एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि या सेलिब्रेशन बघा कोण आहे, भक्तीताई आहे,
हॅपी बर्थडे Arnav.
सगळं
Pankaj Thakur आहे, तसंच केतन म्हात्रे, अनिकेत पाटील, बघा सेलिब्रिटी आहेत. हे एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल इथं आपल्या धाब्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत.
Yes,
okay.
Congratulation बाबू.
अरे आऊचा भरल तर जरा जास्ती भरल. छोटे आहेत.
अरे मग ढाबा आहे तुझा.
यो इले सगळं एन्जॉय करतोय. केक पसंत केक पडेल नाही. चला मग.
केतन मला म्हणतं केक भरू का मी? केक भरू?
काय नको.
डायरेक्ट
कॉंग्रॅच्युलेशन शेट. शेट आहे धाब्याचा.
असाच खा आणि पका मोठा हो. तो खाते का नाही?
नाही ना खाते पूर्ण. सोडू चल जा.
नाही झालीच पाहिजे एकदा समोरून.
अनिकेत पाटील
एक नंबर भाई, बवाल बवाल बवाल,
कडक कडक
कडाक,
एक नंबर,
एक नंबर.
जबरदस्त.
केतन भाऊ आता तू, आता तू,
नाही आता येवा इथे काढता.
आता तू
दाखव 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 बायसेप दाखव. हे बघ बायसेप बायसेप या.
4-5 दिवस झाले फक्त जिम चालू केली.
एक नंबर.
4-5 दिवसात.
नाही कडक आहे भाई.
तर काय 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 डिशेट.
सो चला ताई, thank you so much. खूप छान टेस्ट होती.
या परत.
हो नक्कीच येऊ. बाबू
बाय कर आता.
Bye bye bye.
चलो, मस्त पेटपूजा झाली आमची. भाऊ, खरोखर टेस्ट एक नंबर होती. फिश पण.
या कधी फेरी येईल तेव्हा बिंदास नक्की या.
नक्की नक्कीच येऊ, नक्कीच येऊ. आणि खरंच सर्वांनी नक्की विजिट द्या ढाब्याला आणि हो.
श्री भैरीनाथ ढाबा आपले बेलपाडा गावातच आहे, समोरच.
येस,
इथून एंट्री केली का 500 मीटरच आहे.
लगेच आहे. आणि आमचे प्लॅनिंग पण झाले मस्तपैकी कुठंतरी जायची.
कधानी व जाव.
येस,
काधा निवड
मस्त करपाली विरपाली मिक्स मच्छी अशी पकडू, तिथंच बनवून डायरेक्ट करू काम.
हा,
काम 25, काम 25.
येस, ये
बाईचा डायलॉग आहे, काम 25.
25. आणि बोटीवर जाणार होतो पण मी ह्यावी मला नेत नाही, जसं यांना नेत नाही ताईचा ना तसं मला.
आधीच आधीच काली हस त्यांना, अजून काली पडली तर कसं काय माझ्या बरोबर सोपशील काय मग?
बाबा रे,
काय काय बात केली.
चला.
पाऊस पका आहे ना म्हणून बोलतोय.
हो हा, भाव खातान ते. चला बाय बाय, भेटू लवकरच.
पाव हा भेटू.
चला चला भाऊ, बाय बाय बाय.
चला.
खूप छान वाटलं तुमच्यासोबत टाइम स्पेंड करायला. बाय बाबू, बाय कर, बाय. चला.